नमस्कार मित्रांनो, Uvan Tech चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर संजय गांधी निराधार योजना व Shravan bal निवृत्ती योजना अशा योजना राज्य शासनाद्वारे राबवल्या जातात. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थ्याला दीड हजार रुपये मिळतात. तर आता आपल्याला एप्रिल ते जुलै या चार महिन्यात सहा हजार रुपये लवकरात लवकर शासन लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. तर या योजनेत मागचं कारण सरकारचं नेमकं कोणतं आहे? तर महाराष्ट्र शासन राज्यातील नागरिकांचा सामाजिक तसेच आर्थिक विकास व्हावा यासाठी एवढी रक्कम प्रत्येक महिन्यामध्ये लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये टाकत आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे पैसे लवकरच लाभार्थ्याच्या खात्यात डीबीटी मार्फत जमा होणार आहेत आणि यावरून शासनाचा जी आर सुद्धा निघालेला आहे. तर मग आता हे पैसे कोणत्या तारखेपर्यंत मिळणार आहेत, तसेच आपले खाते डीबीटीला लिंक नसेल तर लिंक कसे करायचे, ज्या लाभार्थ्याला नवीन अर्ज करायचा आहे त्यांनी कुठे व कसा अर्ज करायचा, अशी सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या चार महिन्याचा टोटल निधी एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे साठ रुपये लाभार्थ्याला एप्रिल ते जुलै महिन्यापर्यंत वाटप होणार आहे. आता फक्त अशाच लाभार्थ्याला डीबीटी मार्फत पैसे मिळणार आहेत ज्यांचा आधार लिंक बँक पासबुकला असेल, अशा लाभार्थ्या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. जसे की पी एम किसान सन्मान निधी योजना, या योजनेचे पेमेंट शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक पासबुक डीबीटीवर मिळते, म्हणजेच डायरेक्ट बँक ट्रान्सफर अशी योजनाद्वारे मिळणारी रक्कम अकाउंटवर जमा होत असते. तसेच महाराष्ट्र शासनाने असा जी आर काढलेला आहे की संजय गांधी निराधार योजना आणि Shravan bal निवृत्ती pension yojana डीबीटीच्या पद्धतीने योजनांचे पैसे लोकांच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. त्यासाठी या लोकांना आपले स्वच्छ आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक करावं लागणार आहे. हे काम केल्यानंतर आपल्याला या योजनेमध्ये नवीन अर्ज करता येणार आहे आणि नागरिकांना अर्ज करताना कुठल्याच प्रकारची अडचण येऊ नये म्हणून यासाठी अर्ज प्रक्रिया सोपी ठेवण्यात आलेली आहे. तर यासाठी आधार कार्डची झेरॉक्स व बँक पासबुकचे झेरॉक्स आधार लिंक केलेल्या चालू मोबाईल नंबरसोबत हे आपल्याला गावच्या तलाठी कार्यालयात किंवा तहसीलदार ऑफिस येथील संजय गांधी निराधार योजना या ऑफिसमध्ये कागदपत्रे जमा करायचे आहेत. अशा प्रकारे अर्ज प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना व Shravan bal या योजनांचे पैसे डीबीटीद्वारे चेक करण्यासाठी एक वेबसाईट शासनाकडून प्रसारित करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला योजनांचे पैसे चेक करायचे असतील तर वेबसाईटची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी व संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.